हाय, हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या kitchen tips पाहणार आहोत. या kitchen tips जरी छोट्या असल्या तरी पण स्वयंपाक बनवताना अगदी उत्तम प्रकारे आपण स्वयंपाक बनवू शकतो. तसेच प्रकारच्या kitchen tips आज आपण पाहूयात. आंब्याचा रस श्रीखंड आंबट असल्यास त्यात थोडा खाण्याचा सोडा दुधात विरघळून घालावा. सर्व आंबटपणा निघून जातो. आंबट पदार्थ खूप साखर घातल्यास चव वेगळी लागते. मेदूवडे करताना वड्याचे पीठ पातळ झाल्यास त्यात बारीक रवा मिसळावा, वडे कुरकुरीत होतात. काही भाज्या चिरल्यानंतर हाताला काळे डाग पडतात व ते लवकर जात नाहीत. भाजी चिरण्यापूर्वी हाताला व्हिनेगर चोळावे. काम झाल्यावर कोमट पाण्याने हात धुवून टाकावेत. गहू दळून आणताना त्यात सोयाबीन टाका आणि ज्वारीच्या पिठामध्ये उडीद टाकावे. भाकरी अप्रतिम लागते. आठवड्यातून एकदा तरी भाकरी आणि हुलगा नक्की खावा. तेल कमी प्रमाणात वापरावे. शक्यतो तेल हे फिल्टर तेल वापरावे, रिफाईंड तेल नको. तसेच आलटून पालटून तेल बदलावे. कधी शेंगदाणे, कधी सूर्यफूल, कधी मोहरीचे तेल वापरावे. बटाटे जास्त प्रमाणात उकडले असतील तर ते फ्रीजमध्ये ठेवून नंतर सँडविच, पराठा, पॅटीस, टिक्कीसाठी वापरता येतात. रात्री झोपण्यापूर्वी kitchen चा ओठा, शेगडी, ओव्हन नीट स्वच्छ करा, ज्यामुळे kitchen मध्ये झुरळं अथवा कीटक होणार नाहीत. टोमॅटोवर सैंधव मीठ टाकून खाल्ल्यास उच्च रक्तदाबाची समस्या दूर होण्यास मदत होते. ढोकळा करताना मिश्रण फेटत असताना त्यामध्ये 1 चमचा तेल घालावे. यामुळे ढोकळा खाताना जास्त कोरडा लागत नाही आणि स्पंजी ढोकळा बनतो. अंडी उकडत असताना पाण्यात 1 चमचा मीठ टाकावे. याने अंडी पाण्यात फुटत नाहीत आणि छान शिजली जातात. खीर बनवताना त्यामध्ये 2 चमचे रवा तुपात भाजून टाकावा. यामुळे खीर छान दाटसर बनते आणि चवीलाही छान लागते. भात फ्रीजमध्ये ठेवून जास्त दिवस वापरू नये, त्यामुळे पोट खराब होते आणि इतर अनेक आजारही होऊ शकतात. निरोगी राहण्यासाठी आहारातून साखर पूर्णपणे काढून टाका. तसेच मिठाचे सेवन देखील कमी करा. सलाडमध्ये पांढऱ्या मिठाऐवजी काळे मीठ वापरा. नियमित टोमॅटो सूप पिल्याने वजन कमी होते, तसेच ते आपल्या त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. त्यामुळे टोमॅटो सूप आवर्जून आपल्या आहारामध्ये घ्यावा.
शेंगदाण्यांना बऱ्याचदा अळ्या लागतात, त्यामुळे बाजारातून आणलेले शेंगदाणे थोडेसे भाजून घ्या आणि नंतर डब्यात भरून ठेवा, खूप दिवस चांगले राहतील. कडधान्यामध्ये भुंगे होतात, असे होऊ नये म्हणून त्यांच्यात तेजपान टाकून ठेवा. तिखट मिठाचा डबा उघडताना बंद करताना त्याला सारखे खरकटे हात लागतात आणि तो लगेच खराब होतो. त्यामुळे स्वयंपाक होईपर्यंत शक्यतो डब्याचं झाकण लावूनच ठेवा. स्वयंपाकाला सुरुवात करण्यापूर्वी ओठ्यावर नेहमी एक कागद पसरवून टाका, यामुळे सगळं त्या कागदावर सांडतं, ओटा खराब होत नाही. त्यामुळे तो स्वच्छ करण्यात खूप वेळ जात नाही आणि पटकन स्वच्छ होतो. नॉनस्टिक भांड्याला खालच्या बाजूस तेलाचे कठीण डाग पडले असतील तर भांडे उलटे करून त्यावर हार्पिक टाकून ठेवा व 10 मिनिटांनंतर घासून घ्या. भांडे अगदी स्वच्छ होईल. घरात पाली असतील तर भिंतीवर मोरपंख चिकटवून ठेवा. मोरपंख बघून पालींना साप असल्याचा भास होतो व त्या दूर पळतात. कोणत्याही ग्रेव्हीची चव वाढवण्यासाठी कांदे तळताना त्यामध्ये अर्धा चमचा साखर घालावी. साखर कॅरमलाइज होऊन ग्रेव्हीचा रंग आणि चव छान येते. अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या kitchen tips पाहिलेल्या आहेत. या kitchen tips जर तुम्हाला आवडल्या असतील तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल जरूर सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.